ते सर्वांना कशा आहात सर्वजण? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आरू हाय कर, हाय कर, हाय तू कर ना, तू कर ना. तर आम्ही आलो आहे कुठं बाहेर नाही बरं का, वरती टेरेसवर आलो. हा टेरेसवर आलो जरा पावसाची मज्जा घ्यायला. पावसाची मज्जा म्हणजे पाऊस आता संपलाय, म्हणजे कमी झालाय आणि बंद बी झालाय, त्यामुळे वरती आलो. तर वातावरण बघा वरती कसलं झालंय. हा काय करायचं, काय पाणी काय काय आत्ताच पडलाय ना पाऊस. इकडं वातावरण पा कसलं झालंय, बरोबर दिसत नाही. हे बघा अंधार पडायला लागलाय बरं का. तर तुमच्याकडे पडला का नाही पाऊस? पाऊस खूपच जोरदार झालाय बरं का.
मम्मी
हम्म तर मी तुम्हाला कंपनी दाखवते बरं का. इथून खालून आमच्या खिडकीमधून कंपनी जास्त तर दिसत नव्हती, तर मी आता तुम्हाला पूर्ण कंपनी दाखवते. आराध्या हे बघा इकडं लांब थेट दिसत कंपनी चालली. काय ग माकडे दारू रडतीये तर काय आराध्या, काय काय करायचं? बघ कसला अवतार झालाय, झोपीतून उठलंय. खाऊ घालावं म्हटलंय पण खाऊच जरा खायना झाले. इकडे ये चल माझ्या कडेवर ये. अरे बघ कसलं दिसायले भयानक, बघ कसलं भयानक दिसायले.
बैलांची चाळे
हा हाय म्हण ना तू, हाय कर ना.
हाय
हाय, कशा आहात तुम्ही?
करतात तुम्ही?
हा पाऊस पडला का नाही तुमच्याकडे म्हणा?
छोटा पावसापणा नाही.
हम्म आमच्याकडे भरपूर पाऊस पडला म्हणा, आणि गावाकडे पण भरपूर पाऊस पडलाय. अं, जालन्या भागात भरपूर पाऊस पडलाय. वाहुनी पाऊस, वारं कावर भरपूर होतं. इकडं पहा ना कसलं झालंय आपलं खराडीला बघा वातावरण बघा कसलं झालंय, एकदम लाल ढगाळ पडलंय. हे बघा
काय चाबी
सव्वा सात वाजले बरं का आत्ता, पण इतका उजेड आहे अजून. ये अरू
हा
आ कसली हवा लागती गार गार, नाही का अरू? कशी गार गार हवा लागायली. जरा कॅमेरा घाण झाला आमचा.
किती
अरू तुला अवतार कसा झालाय ग?
हा
अवतार बघा ना आमच्या आरूचा कसा झालाय, बघा बघा. काय दोन तीन दिवस झालं आंघोळ घातली नाही. अरे झोपेतून उठली बरं का.
ये
काय मम्मी?
चला जायचं खाली.
नको.
का ग? का
खाली
खाली उचलायचं? ए ए माकडे इकडे इकडे.
मम्मी बघायचं.
हा
मम्मी बघायचं. मम्मी काय?
काय काय?